शिवनेरी सहकारी तेलबिया खरेदी विक्री संस्थेचा पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा. शिवनेरी तेलबिया खरेदी विक्री संस्थेचा पहिला वर्धापन दिन आष्टा येथे संस्थेच्या कार्यालयात संपन्न झाला. संस्थेचे संस्थापक चेअरमन तानाजीराव सूर्यवंशी यांच्या हस्ते छत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार घालून तसेच दीपप्रज्वलन करून पहिला वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. तानाजीराव सूर्यवंशी म्हणाले की या संस्थेची स्थापना करून आष्टा आणि आष्टा परिसरातील सर्व शेतकरी बंधूंना चांगल्या प्रतीचा आणि माफक दरामध्ये खते, बी बियाणे, औषधे इत्यादी सर्व प्रकारच्या शेती उपयोगी साहित्य योग्य दरात, योग्य भावात देण्याचे उद्देशाने संस्थेची स्थापना केली असून त्या हेतूपासून संस्थेने फारकत घेतली नाही. संस्थेच्या माध्यमातून द्राक्षबाग, केळी, ऊस, बटाटा, भाजीपाला आणि अनेक पिकांसाठी लागणारे मार्गदर्शन आमच्या संस्थेचे सेक्रेटरी संदीप जाधव हे स्वतः प्लॉटवर जाऊन पिकांची पाहणी करून योग्य तो सल्ला देऊन मार्गदर्शन करून उत्पादन वाढीसाठी शर्तीचे सर्व प्रयत्न करून योग्य त्या उपाययोजना करून घेतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात पूर्वीपेक्षा जादा वाढ झालेली आहे. संस्थेने शाखा स्थापन करून आज अखेर एकूण 1 कोटी 24 लाखाची खरेदी केली असून आज अखेर 1 कोटी 9 लाखांची विक्री केलेली आहे. संस्था कायम सुरू असून शेतकऱ्याला मागणीनुसार खतांचा पुरवठा आणि मार्गदर्शन केलं जातं. या कार्यक्रमाला संस्थेचे व्हाईस चेअरमन रमेश जाधव, संचालक अविनाश मस्के, पांडुरंग खोत, संजय माळी, रमेश माळी, उमेश चंद्र ओतारी, विलास गायकवाड, मोहन गायकवाड, पोपट खोत, अनिल फाळके, सुरेश पुजारी, संस्थेचे व्यवस्थापक संदीप जाधव, क्लार्क रोहित कोटीवानी यांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Aapli Bataami.